मी बाहेर गेट सगळं झालंय, त्याच्यामागे फिरवायला मी आता.
फर्स्ट टू फिफ्थ स्टैंडर्ड के जितने भी बच्चे म्यूजिकल चेयर में हैं, सभी आ जाइए। फर्स्ट टू फिफ्थ स्टैंडर्ड के जितने
तुमची गाडी.
सभी बच्चे यहाँ पर आ जाइए हमारे पास. पूजा, सभी बच्चों को यहाँ पर लेकर आ जाओ. सभी बच्चे यहाँ पर आ जाओ, गेम समझ लो.
अग्रवाल समाजाचा मी अध्यक्ष सांगतो, कुंजबिहारी अग्रवाल. अग्रसेन जयंतीचे कार्यक्रम मागच्या 8 दिवसापासून चालू आहे. अनेक प्रकारचे खेळाचे कार्यक्रम झाले, क्रिकेटचे टुर्नामेंट झाले आहेत. काल आमचा एक खूप चांगला मोठा कार्यक्रम होता आणि आज आम्ही टॉक शो घेतला, ज्याच्यामध्ये दोन उद्योगपती आले. तसं औरंगाबादला मोठमोठे उद्योगपती सर्व अग्रवाल आहे. बजाज असो, बागला ग्रुप असो, अजंता फार्मा असो, नाथ ग्रुप असो, स्टरलाईट असो, हे सगळेचे सगळे अग्रवाल आहेत. तर आज ह्या टॉक शोमध्ये ऋषी बागलाजी आणि नाथचे सर्व सर्व नंदगोपाल कागलीवालजी आले होते. उद्या आमची अग्रसेन जयंती ही गांधी चौकापासून निघणार आहे आणि ह्या कार्यक्रमाला दरवर्षी जिल्ह्याचं पालकमंत्री जो कोणी असेल, सध्या शिरसाट साहेब आहेत, सावे साहेब, कराड साहेब, प्रदीप जयस्वाल, पोलीस कमिशनर भुमरे साहेब हे सर्व येथील. गांधी जयंती गांधी चौकापासून सिटी चौक, फुलमंडी मार्गे क्रांती चौक ही अग्रसेन चौकापर्यंत येते. इथून आम्ही एक तास पूर्णची पूर्ण इथं फिरतो कॅनॉटमध्ये आणि संध्याकाळी 7 वाजता पुढील कार्यक्रम चालू होतो. या कार्यक्रमामध्ये जवळपास या 7 दिवसामध्ये 5 ते 7 हजार लोक जेवण करतात. सेंधवेचे पुनाराम महाराज म्हणून जे आहेत, त्यांच्या हस्ते, त्यांच्या हाताने हा पूर्ण स्वयंपाक होतो आणि आपल्या लोकांना, मराठवाड्यातल्या महाराष्ट्र लोकांना एमपीचं टेस्टबद्दल खूप अट्रॅक्शन असतं. आणि हे पूर्ण सुरेश अग्रवाल जे एव्हीएमचं किचन चालवतात त्यांच्या डायरेक्शनखाली आणि अंतिम अग्रवाल आमचे मित्र त्यांच्या पूर्ण डायरेक्शनखाली हे कार्यक्रम चालू आहे.
हे किती वर्षापासून कार्यक्रम आपण राबवतात?
आता हा कार्यक्रम तर तसा 5600 वर्ष जुनी का आधी, कारण अग्रसेन महाराज हे कृष्णाच्या काळात पैदा झालेले आहे. कृष्णाच्या रिक्वेस्टवर अग्रसेन महाराज हे पांडवाकडनं लढले होते. जेव्हा पांडव कौरवाचं युद्ध झालं होतं तर कृष्णाने यांचे सैन्य मागितलं होतं की तुम्ही अर्जुनाला मदत करा. ही तेव्हापासूनची इतिहास आहे आणि लोक हे समजतात का आम्ही राजस्थानचे, पण खरे हे हिसारचे. अग्रसेन महाराजाचा जन्म हा हिसारला झालेला, हरियाणाला. त्यावेळेस हरियाणा आणि राजस्थान एक होतं म्हणून राजस्थानी समजतात. पण आज बी आमची कर्मभूमी, जिथं आम्ही गेलो तिथं समरस झालो, परंतु पैदाशी आम्ही तिथले, आमचे वंशज.
नाही, आता याच्यामध्ये आपल्या ह्या कोणत्या प्लॅटफॉर्म खाली आपण हे कार्यक्रम छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित केले जातात?
अग्रसेन जयंती जसं प्रत्येक शिवाजी महाराज जयंती म्हणजे आंबेडकर साहेब जयंती, तशी एक अग्रसेन जयंती आहे आणि आमच्या पूर्वजापासून चालत आलेली आहे. तर मागच्याही औरंगाबादला 1937ला हा फोटो जो तो 1937चा आहे. तेव्हापासून लोकांना माहिती आहे, त्याच्या अगोदर असेल पण तेव्हा ते 10-5 लोकच असतील. पण from 1937 to up to now ही दरवर्षी जयंती होती.
याच्यासाठी काय समिती वगैरे स्थापन केली का?
आमच्या याच्यासाठी 8 ते 10 समिती असतात. जसं मेन सभा आमच्या अग्रवाल सभा आहे, याच्या अंडर युवा आहे, त्याच्या अंडर महिला आहे, त्याच्या खाली बहुबेटी, म्हणजे अशा एक अनेक टाईपच्या भोजन समिती, अन्य कितीतरी समिती आहे का प्रत्येकाला अलग अलग आम्ही काम वाटलेलं आहे, सगळ्याला पॉवर डेलिगेट केलेले आहे आणि ते सर्व हे काम.
किती लोक सामील होतात पूर्ण जयंतीमध्ये?
जवळपास 2000 लोकांची आमची रॅली असते.
उद्या
उद्या टायमिंग कसा असेल जयंतीचा?
उद्या संध्याकाळी 3 वाजता शागनमधून, म्हणजे सॉरी, दुपारी 3 वाजता शागनमधून निघाल आणि 7 वाजता ह्या गेटवर येतील.
याच्यामध्ये काही पारंपरिक वाद्य वगैरे असतात का आणि काही देखावे वगैरे काही?
आहे, आमच्याकडे देखावे बी आहे, जे समाजाचे असतं ते आहेच आहे, पण रुटीनचे जे चालू आहे, जसं आता उद्या सिंदूरचं आम्ही ठेवलेलं आहे, तर ते आमची शाळा आहे अग्रसेन विद्या मंदिर, तिथून ही पूर्ण गाडी सजून येणार आहे, त्याच्यामध्ये सिंदूरचा टच राहणार आहे आणि देखावे असतात. आमच्या लोकांमध्ये गोत्र असतात, आमच्या लोकांमध्ये सेम गोत्रामध्ये लग्न होत नाही, तर 18 गोत्र आहे. तर मागच्या वेळेस 18 गाड्या केल्या होत्या, त्यांच्यावर सर्वांचे गोत्र होते. ह्या वेळेस आम्ही लोक उभे केलेले आहेत. म्हणजे अग्रसेन महाराजाला 18 पुत्र होते, जसे मित्तल, बन्सल, गोयल. तर आता आम्ही सर्वांना आमची रिक्वेस्ट करून आलो आहे जरांगे पाटलामुळं की आम्ही बी आता आमचे नावं अग्रवाल लिहायचं, पुढं कंसात लिहा, कारण खरी लोकसंख्या आम्हालाच माहिती नाही आहे का आमची किती आहे आणि तुम्हाला हे माहिती नाही का गर्ग म्हणजे अग्रवाल का, मित्तल म्हणजे अग्रवाल का. म्हणून आता आम्ही सर्व लोक अग्रवाल लिहिणार आहे आणि कंसामध्ये आपलं आपलं गोत्र लिहिणार आहे.
या निमित्ताने समाज बांधवांना काय आवाहन करणार तुम्ही?
आमच्या समाज बांधवाला हीच विनंती आहे का अन्य समाज जसा तन मन धन देऊन कार्यक्रमात सामील होतो. लोकांच्या आशीर्वादानं अग्रवाल समाजाकडे कोणत्या गोष्टीची कमी नाही आहे, हे तुम्ही मान्य करता. फक्त लोकांनी यावं, बाहेर निघावं, ही आम्ही त्यांना नेहमी विनंती करत असतो. कारण की लोकांना बी आपली ताकद माहिती पडते. कोणत्या अँगलनी, मनी मॅटर म्हणून नाही, पण मग आपला इतका मोठा समाज आहे, जसा जैन समाज आहे, महेश्वरी समाज आहे, इतकं मोठा निघतो तो, तसं अग्रवाल समाजाने उद्या सर्वांनी यावं अशी मी त्यांना हात जोडून विनंती करतो.
आपलं नाव सर?
मी कुंजबिहारी जुगल किशोर अग्रवाल, अग्रवाल समाज अध्यक्ष, औरंगाबाद, संभाजीनगर.
ओके.
मनीष रमेशचंद्र अग्रवाल, अग्रवाल सभाचं सचिव आहे. आमची जी बॉडी असती, आमचं एक ट्रस्ट आहे अग्रवाल सभाच्या नावाने. त्या ट्रस्टच्या नावाखाली आम्ही सगळे कार्यक्रम घेतो. आमचा फार जुना ट्रस्ट आहे. आम्ही इथे जी जयंती साजरा करतो ती 1940पासून आम्ही जयंती साजरा करतो, सॉरी, 37पासून जयंती साजरी करतो. आमचे जे दादाजी लोक होते, परदादा दादा, त्यांच्यापासून ही परंपरा कायम आहे. इथे आम्ही साजरा करतो. आणि अग्रसेन महाराजाचं नाव जे आहे ते महाभारताशी जुळलेलं आहे आणि श्रीरामचे जे वंशज आहे अग्रसेन महाराज, तर ते आमच्यासाठी भगवान आहे. तर त्यांची आम्ही जयंती साजरा करतो. खरं तर आमचं रिलिजन बी हिंदू रिलिजन आहे, पण हिंदू रिलिजनमध्ये अग्रवाल ही आमची एक कास्ट आहे, त्याच्यामार्फत आम्ही जयंती साजरा करतो. आणि हे जे रॅली निघणार आहे उद्या 2:30 वाजता, तर संभाजीनगरचे सर्व जे समाज बांधव रॅलीमध्ये सामील होतात. आम्ही इथे येतो, आमचा मुख्य कार्यक्रम असतो. मुख्य समारोह म्हणजे आमचे बक्षीस वितरण असतं. हे जे स्पर्धा घेतलेली आहे आम्ही 10 वर्ष 10 दिवसात, त्याचं पारितोषिक असतो, पुरस्कार वितरण समारोह असतो. आणि मुख्य जे यजमान असतात, मुख्य जे आपले मुख्य गेस्ट असतात, मुख्य अतिथी, तर यावेळेस मुख्य अतिथी जे आपले ते अमित भामरे साहेब आहे, MIDCचे RO आहे ना, ते साहेब आहे. आणि आम्हा समाजामध्ये सर्वात जे मोठं आहे, ज्याचं वय सर्वात मोठं आहे, त्यांना एक बोलवतो आम्ही. तर ते 91 वर्षाचे सावा साहेब जे आहे, श्रीकृष्ण बाबूलाल सावा, ते आमचे मुख्य अतिथी राहणार आहे. आणि भामरे साहेब. आता भामरे साहेब इथे का बरं येत आहेत? कारण इथे सर्व जे मोठी इंडस्ट्री आहे, बजाज आहे, स्टरलाईट आहे, कॉस्मो आहे, लुपिन आहे, अजंटा फार्मा आहे, बागला ग्रुप आहे, नाथ ग्रुप आहे, हे सगळे अग्रवाल लोक आहे. तर आमची संख्या जरी 1000 असली, 1000 जर घर असले, तर आमच्या समाजातलं ते कॉन्ट्रीब्युशन आहे फार जास्त मोठं असतो आणि आम्ही इतर समाजांना रोजगार प्रोव्हाइड करणारे लोक आहोत.